jersey ला आणि साहिवालला मी क्रॉस करून गाय केलेली आहे. दोन टायमाची ही गाय पंचवीस लिटर दूध देत आहे आणि पहिल्या वेतानं आहे. माझ्या प्रिय शेतकरी बंधूंनो, कृत्रिम सीम निघाल्यापासून जे फायदा आहे मी तुमच्या डोळ्यासमोर दाखवतो. जर्श्या गाईला जर्श्या गाईला मी साहिवालचं सीम भरवलं आणि त्याच्यापासून शॉर्टेड सीमची मी कारवड तयार केली आणि ती कारवड मी तुम्हाला दाखवतो. तिला चार वर्ष झाल्यानंतर ती गाभण गेली. आता हळदली, हळदून वेत दिल्यानंतर चार महिने झाले तर दोन टायमाचं पंचवीस लिटर गाय दूध देते. तुम्ही प्रत्यक्ष बघू शकता गाय, ही गाय आहे. उठ. ही बघा कृत्रिम सीम मध्ये तयार झालेली कारवड क्रॉस आहे. jersey ला आणि साहिवालला मी क्रॉस करून गाय केलेली आहे. दोन टायमाची ही गाय पंचवीस लिटर दूध देत आहे आणि पहिल्या वेतानं आहे.
jersey ला साहिवालचं क्रॉस म्हणजे एच एफ एच एफ ला एच एफ गाईला तुम्ही साहिवालचं, हा, तर त्याच्यामुळे अशा पद्धतीनं त्याचा लुक बनलेला आहे.
हा jersey ला हा एच एफ sahiwal cross केलं. हा,
हम्म. तर पण सर असं क्रॉस ब्रीड बद्दल,
आज ही गाय देखील बघा माझ्या इथं आहे.
हो, तर क्रॉस ब्रीड कसं फायदेशीर राहू शकेल का त्या?
हा, फायदेशीर राहू शकतो आणि ह्याला मेंटेनन्स कमी आहे.
हम्म.
मेंटेनन्स मध्ये दवाखाना कमी आहे, पुन्हा आजार होत नाहीत.
हम्म.
जसं jersey गायला एच एफ ला आजार जास्त होते तसं क्रॉस मध्येही झालं. मग आता ही माझा एक प्रयोग सक्सेस झालेला आहे. आता मी इथून ही असेच प्रयोग सक्सेस करणार आहे.